आकर वॉइस ओवर पुण्यातील के ई एम हॉस्पिटल समोर वंचित बहुजन माथाडी ट्रांसपोर्ट जनरल कामगार युनियन द्वंतिव्र आक्रोश आंदोलन होना आहे बोलो पोलीस पाकडे वंचित माथाडी कामगार पुढीचे अध्यक्ष मय स्वाती अण्णा देडे या इथं काम करत असताना चक्कर येऊन पडल्या व त्यांना ॲडमिट कराय करण्यासाठी तर नेला आतमध्ये असताना त्यांनी चाळीस हजार रुपये भरा अथवा पेशंटवर इलाज होणार नाही असं कारणास्तव त्यांनी सांगितलं आणि त्या स्वाती देडे तिथं मयत पावलेले आहेत त्या मयत पावलेल्या स्वाती देड्यांच्या कुटुंबियांना दे न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत आज तिसरा दिवस आहे पण ते हॉस्पिटलचे जे काही आतापर्यंत आमच्यापर्यंत आलेले आहेत आमच्याशी काही चर्चा केलेली आहे पोलीस प्रशासनालाही आम्ही दिलेलं आहे सांगितलेलं आहे की बाबा या अशा पद्धतीने आम्ही धरणे आंदोलन करतो पोलीस प्रशासन प्रत्येक वेळेस आम्हाला सांगते की आम्ही त्यांच्याशी काही बोलतो मिटिंग लावतो या अशा पद्धतीने बोलून चाल काल ढकलपणा चालू आहे त्यामुळे आम्ही ते सुद्धा धरणे आंदोलन करत आहोत मी शैलेंद्र मोरे आंदोलनाच्या समोर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि एन जी व्हेंचर या कंपनीने मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारी करण्याची जागा दोन हजार सालापासून आरक्षित असणारी जागा बेकायदेशीरपणे कराराने घेतलेली आहे दोन हजार सालापासून शासनाने ही जागा दिलेली असताना त्या जागेवर स्मारकाचं आरक्षण असताना ही राज्य सरकारने बेकायदेशीरपणे या ठिकाणी व्यवहार केलेला आहे हे व्यवहार रद्द व्हावा रस्ते विकास महामंडळाकडून पुन्हा जागा सांस्कृतिक विस्तारीकरणासाठी मिळावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृत स्मारक समिती पुणे वतीने या ठिकाणी बेमुदत आक्रोश आंदोलनाला आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत या, या मागण्यासंदर्भामध्ये भारतीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुण्याचे पा खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोळ राज्याच्या राज्यमंत्री माधुरी डिसाज पुणे कॅन्टोन्मेंट आमदार सुनील कांबळे या सर्वांना आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे आणि या सर्वांनी अगोदर मान्य केलं होतं ही जागा विस्तारीकरण भवनसाठी आरक्षित दा, असलेली जागा पुन्हा या ठिकाणी त्याच कारणासाठी देणे दे। परंतु या ठिकाणी फसवणूक झालेली या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे जोपर्यंत सांस्कृतिक साठी ही जागा हस्तांतर होत नाही रस्ते विकास महामंडळ आणि एन जी व्हेंचर यांच्यामधला कराररत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये चालणार आहे याची राज्य शासनाने आणि प्रशासनाने थोडी दखल घ्यावी अशी आंदोलनाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो जय भीम आजच्या धोरणांचा निषेध नोंदवला वाढती महागाई बेरोजगारी तसेच सामान्य जनतेकडे दुर्लक्ष ज्या मुद्द्यांवर वंचित बहुजन आघाडीने सरकारला धारेवर धरले आंदोलनादरम्यान पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता जिल्हाधिकारी ज्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले असून योग्य तो निर्णय न घेतल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा नेत्यांनी दिला आहे ज्या आंदोलनात पुणे विभागातील अनेक कार्यकर्ते महिला व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते